शेतकरी बांधवांनो, नमस्कार. मी वैशाली. आजची बातमी ही थेट तुमच्यासाठी नसली तरी तुमच्या घरातील महिलांसाठी, आपल्या लाडक्या बहिणींसाठी आहे. त्यांच्यासाठी एक खूप मोठी आणि आनंदाची बातमी आहे. लाडकी बहीण योजनेच्या जून महिन्याच्या हप्त्याबद्दल एक अत्यंत महत्त्वाचं अपडेट समोर आला आहे. जून महिन्याचा जो काही हप्ता आहे, तो पाच तारखेला पडायला सुरू झाले होते. काही जिल्ह्यांमध्ये पाच तारखेला हप्ता पडला आणि रविवारी अचानक हप्ते यायचे बंद झाले. कोणालाच रविवारी हप्ता मिळाला नाही. परंतु आता आज आहे सोमवार आणि आजपासून राहिलेल्या सर्व जिल्ह्यांमध्ये हप्ता पडायला सुरुवात झालेली आहे. होय, भरपूर जणांना आजपासून हप्ते पडतायत. तुम्ही पाहू शकता, एक हजार पाचशे रुपये क्रेडिट झालेले आहेत. जून दोन हजार पंचवीस म्हणजे जून महिन्याचे हप्ते पडलेले आहेत. काही वेळापूर्वीच हप्ते जे आहेत ते सर्व जिल्ह्यांमध्ये पडायला सुरू झालेत. तुम्ही पाहू शकता, सात जुलै रोजी एअरटेल पेमेंट बँकेमध्ये भरपूर जणांना पैसे आलेले आहेत. सात वाजता आलेले आहेत, कोणाला पाच वाजता, आठ वाजता, अशा पद्धतीने हप्ते जे आहेत ते पडायला सुरुवात झालेली आहे. तुम्हाला सुद्धा तुमचा हप्ता हा मिळणार आहे, काळजी करू नका. आता हळूहळू सर्व जिल्ह्यांमध्ये पैसे पडतील. आता मगाशीच मी टेलिग्राम ग्रुपला सांगितलं आहे. टेलिग्राम ग्रुपला अपडेट मिळत राहतात. टेलिग्राम ग्रुप जॉईन करून ठेवा की दोन ते तीन दिवसांमध्ये सर्व जिल्ह्यांमध्ये जे काही पैसे आहेत ते वाटप होईल. आज होतील, उद्या होतील आणि झाले राहिले परवा होतील. अशा पद्धतीने सर्वांना पैसे मिळतील. महत्त्वपूर्ण ही अपडेट होती. ही आनंदाची बातमी आपल्या घरातील महिलांपर्यंत आणि सर्व लाडक्या बहिणींना नक्की शेअर करा आणि अशाच महत्त्वाच्या बातम्या व अपडेट्स तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरिता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सॲपवरती क्लिक करून आत्ताच आमच्या ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.